चंद्रपूरमध्ये पार पडलेल्या आठ एप्रिलच्या सभेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींची महाराष्ट्रातली दुसरी सभा बुधवारी दहा एप्रिलला नागपूरच्या कन्हानमध्ये पार पडली. रामटेकचे शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे, नागपूरचे भाजप उमेदवार नितीन गडकरी आणि भंडारा गोंदियाचे भाजप उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारासाठी ही सभा पार पडली. या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल, आरपीआयचे रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे, नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे हे नेते उपस्थित होते. सुरुवातीलाच या तीन मतदारसंघात मोदींनी केलेल्या कामाचा गवगवा करत फडणवीसांनी रामटेकमध्ये नो बर्वे ओनली पारवे असा नारा दिला. त्यानंतर राम मंदिर झालं, आता रामटेकचा विकास झाला पाहिजे असं म्हणत रामटेक महोत्सव सुरू करण्याची घोषणा केली. तसंच मोदी सरकारनं दीक्षाभूमीसाठी दोनशे कोटी रुपये दिल्याचा उल्लेखही फडणवीसांनी केला. त्यानंतर नागपूरचे उमेदवार आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाषण केलं. पण खरी उत्सुकता होती ती मोदींच्या भाषणाची. चंद्रपूरमध्ये झालेल्या सभेत काँग्रेसवर, उद्धव ठाकरेंवर मोदींनी केलेली टीका चर्चेचा विषय ठरला होता. त्यामुळं या सभेत मोदींच्या भाषणातले मुद्दे आणि टार्गेटवर नेमकं कोण याच गोष्टींकडे लक्ष होतं. मोदी नागपूरच्या या सभेत नेमकं काय बोलले, त्यांच्या भाषणातले प्रमुख मुद्दे कोणते, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. नरेंद्र मोदींच्या भाषणातला पहिला मुख्य मुद्दा होता रामटेकला कनेक्ट करून मतदानाचं आवाहन करण्याचा. प्रभू श्रीराम आणि रघुजी राजे भोसले, बाबा जुमदेव महाराज, गौंड राजा बख्त बुलंद शहा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मोदींनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. बाबा जुमदेव यांनी केलेल्या व्यसनमुक्तीच्या कामाचंही कौतुक केलं. भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांनी रामटेक नागपूरच्या जनतेला उमेदवारांना आशीर्वाद देण्याचं सूचित केलं. एकोणीस एप्रिलला सगळ्यांना एक खासदार निवडायचा नाहीये, तर तुम्हाला पुढच्या एक हजार वर्षांचा भारताचा पाया मजबूत करायचा आहे, विकसित भारताच्या संकल्पासाठी मतदान करायचं आहे असं मोदींनी सांगितलं. नरेंद्र मोदींच्या भाषणातला दुसरा मुख्य मुद्दा होता विरोधकांच्या मुद्द्यांवर, विशेषतः संविधान बदलणारा असल्याच्या आरोपांवर केलेली टीका. मीडियाच्या सर्वेचा दाखला देत मोदी म्हणाले, या सर्वेमध्ये एनडीएचा बंपर विजय दाखवतात, पण मी या मीडियावाल्यांची मदत करणार आहे. सर्वेसाठी एवढे पैसे का खर्च करताय? मी एक फॉर्म्युला देतो, जेव्हा मोदीला शिव्या देणं वाढत असेल तेव्हा समजून जा निकाल काय असेल. जेव्हा माझ्या स्वर्गीय आई वडिलांना शिव्या दिल्या जातील, ईव्हीएमला दोष दिला जाईल, तेव्हा निकाल असेल अबकी बार चारसो पार. संविधान बदलाच्या आरोपांबद्दल ते म्हणाले, मी जेव्हापासून राजकारणात आलो तेव्हापासून अशी कुठलीच निवडणूक झाली नाही ज्यात विरोधकांनी ही घिसीपिटी कथा सांगितली नाही. अटलजींचं सरकार होतं तेव्हाही यांनी हेच आरोप केले. त्यांच्याकडे दुसरे आरोप नाहीत. आणीबाणीवेळी लोकशाही धोक्यात नव्हती का? यांच्या परिवाराचा सगळ्या देशावर कब्जा होता तेव्हा लोकशाही धोक्यात नव्हती का? एक गरीब घरातला मुलगा पंतप्रधान झाला तेव्हाच यांना संविधान धोक्यात वाटतंय का? वैयक्तिक टीकांना उत्तर देत मोदी म्हणाले, काठी मारल्यानं पाणी दुभंगत नाही अशी मराठीत म्हण आहे. गरिबाच्या या मुलावर हवी ती टीका करा, पण मोदी देशाच्या जनतेच्या सेवेच्या संकल्पावरून मागे हटणार नाही. देशाचे लोक एकत्र आले तर इंडिया आघाडीचं राजकारण संपून जाईल. म्हणून मी महाराष्ट्र आणि देशातल्या जनतेला सांगू इच्छितो, एकजूट होऊन देशाच्या नावावर मत द्या. इंडिया आघाडीवाले ताकदवान झाले तर देशाचे खंड खंड करतील. आजही ते दोन समाजात फूट पाडण्याची, संस्कृतीला टार्गेट करण्याची एकही संधी सोडत नाहीत. नरेंद्र मोदींच्या भाषणातला तिसरा मुख्य मुद्दा होता राम मंदिराच्या मुद्द्यावरून विरोधकांवर केलेली टीका. मोदी म्हणाले, यावेळी रामनवमीला रामलल्ला टेंटमधून नाही तर भव्य मंदिरातून दर्शन देतील. पाचशे वर्षात हे पहिल्यांदा घडतंय, हे देशाच्या जनतेनं लक्षात घ्यावं. इंडिया आघाडीनं प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी अनुपस्थिती लावली, निमंत्रण ठुकरावलं हे विसरू नका. हे सनातन धर्माला दूर लोटतात, सनातन धर्माचा विरोध करतात. सध्या नवरात्रीचं पर्व सुरू आहे, शक्तीच्या उपासनेचं पर्व आहे, पण हे इंडिया आघाडीवाले हिंदू धर्माची शक्ती समाप्त करण्याचा प्रयत्न करतायत. अशा इंडिया आघाडीला महाराष्ट्रात एक तरी जागा जिंकू देणार आहात का? त्यांना त्यांच्या पापांची शिक्षा देणार की नाही? त्यांना मतदानात त्यांची जागा दाखवणार की नाही? तुमचं प्रत्येक मत महायुतीच्या उमेदवारांना जिंकवण्यासाठी तर आहेच, पण इंडिया आघाडीला धडा शिकवण्यासाठीही आहे. नरेंद्र मोदींच्या भाषणातला चौथा मुख्य मुद्दा होता दलित आणि आदिवासी मतांना घातलेली साथ. काँग्रेसनं एस सी, एस टी आणि ओबीसींना मागे ठेवलं, बाबासाहेब आंबेडकरांचं राजकारण संपवलं. काँग्रेसनं बाबासाहेबांना भारतरत्नापासून वंचित ठेवलं, भाजप सरकारनं त्यांना भारतरत्न दिला असं म्हणत मोदी पुढे म्हणाले, दोन हजार चौदा मध्ये दलित आईचा मुलगा भारताचा राष्ट्रपती झाला, आता एका आदिवासी आईची मुलगी राष्ट्रपती झाली. एनडीए सरकारमध्ये आम्ही रेकॉर्ड संख्येनं मंत्री बनवले, ओबीसी कमिशनला संविधानिक दर्जा दिला, मेडिकल शिक्षणात ओबीसी आरक्षण, वेगळं आदिवासी मंत्रालय, आदिवासी कल्याण बजेट पाच पटींनी वाढवलं, S C S T O B C नामांकन वाढवलं. सबका साथ आणि सबका विकास हा आमचा मंत्र संविधानाची खरी भावना आहे. मात्र परिवारवादी पक्षांनी संविधानाच्या भावनेचा अपमान केला आहे. सामाजिक न्यायाच्या नावाखाली यांनी फक्त आपल्याच परिवाराचा विकास केलाय. यांच्या काळात S C S T O B C मूळ प्रवाहापासून वंचित होते. वंचितांना सन्मान देण्याचं काम या गरिबाच्या मुलानं केलं. पुढे मोदी असंही म्हणाले की आदिवासी बहुल जिल्हे आधी मागे पडलेले, त्यांना यांनी सोडून दिलं होतं, पण आता दहा वर्षांनी तिथे विकासाची नवीन आशा आली आहे. देशातले पंचवीस करोड नागरिक गरिबीतून बाहेर आले. काँग्रेसनं एक देश एक संविधान लागू केलं नाही. संविधानाच्या नावावर खोटं बोलणारे हे लोक, यांनी आंबेडकरांचं संविधान पूर्ण देशात लागू करायची हिंमत का दाखवली नाही? सत्तर ते पंच्याहत्तर वर्षांपर्यंत बाबासाहेबांचं संविधान लागू नव्हतं, याला कोण जबाबदार? हा मोदी आहे ज्यानं काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत बाबासाहेबांचं संविधान लागू केलं.
मोदींनी काश्मीरच्या मुद्द्यावरूनही काँग्रेसला टार्गेट केलं. ते म्हणाले, यांनी आर्टिकल थ्री सेव्हन्टी तसंच ठेवलं, त्यांचं संविधान वेगळं होतं, पण मी म्हणालो ते हटवणार, तेव्हा म्हणाले आग लागेल, पण काही झालं का? आता कलम तीनशे सत्तर हटवलं तर बाबासाहेब आशीर्वाद देत असतील. काँग्रेसचे अध्यक्ष म्हणतात मोदी जातात तिकडे तीनशे सत्तर तीनशे सत्तर करतात, तीनशे सत्तर हटवलं याचा देशाला काय फायदा? हे सुद्धा काँग्रेसच्या दलित, आदिवासी, महिला विरोधी आणि वोट बँकेच्या राजकारणाचं उदाहरण आहे. आर्टिकल तीनशे सत्तर हटवून जम्मूच्या सगळ्या लोकांना संविधानाचे अधिकार मिळाले. एस सी एस टी वाल्यांना आरक्षण नव्हतं, दलित समाजातल्या लोकांना अधिकार नव्हते, महिलांना अधिकार नव्हते. बाबासाहेबांनी दिलेले अधिकार तिथल्या लोकांना नव्हतेच आणि काँग्रेस हे अधिकार देण्याचा विरोध करत होती. काँग्रेस सी ए चा विरोध करते कारण याचे लाभार्थी दलित आणि बौद्ध आहेत. कितीही विरोध केला तरी सगळ्यांना नागरिकता मिळणारच. नरेंद्र मोदींच्या भाषणातला पाचवा मुख्य मुद्दा म्हणजे मोदी महाराष्ट्राबद्दल काय बोलले. मोदींनी एनडीए सरकार आल्यावर गोंदिया, चंद्रपूर, भंडारामधल्या कित्येक जिल्ह्यांना लाभ झाल्याचं सांगितलं. ते म्हणाले, यासाठी एकनाथजी, देवेंद्रजी, अजितजी यांची महायुतीची टीम दिवस रात्र काम करते. हर घर नल से जल ही योजना लोकांपर्यंत पोहोचली. विकसित भारतासाठी शेतकरी हा मजबूत स्तंभ आहे. पीएम निधीमधले हजारो कोटी रुपये शेतकऱ्यांपर्यंत गेले आहेत. पुढच्या काही वर्षात आपण डाळ आणि तीळ या बाबतीतही आत्मनिर्भर होणार आहोत. दोन हजार चौदाच्या आधी काँग्रेसच्या सरकारनं सहाशे कोटींची डाळ एम एस पी वर खरेदी केलेली. तेव्हा कोण होतं कृषी मंत्री तुम्हाला माहितीये? आठवतंय का? ते पण आता मला शिव्या द्यायच्या रांगेत थांबलेत असं म्हणत नरेंद्र मोदींनी माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि ज्येष्ठ नेते Sharad pawar यांच्यावरही निशाणा साधला. त्यानंतर त्यांनी विदर्भातल्या कामांबद्दल भाष्य केलं. ते म्हणाले, नागपूरमध्ये I I T, I I एमची colleges उभे राहत आहेत, मेट्रो आहे, गोंदियामध्ये एअरपोर्ट, अमरावतीत टेक्स्टाईल पार्क होत आहे, रामायण सर्किटवर काम होत आहे. बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गामुळे राज्याचा कायापालट होणार आहे. असा विकास स्थिर एनडीए सरकारच करू शकतं. मोदींच्या भाषणातला सहावा मुद्दा म्हणजे त्यांनी दोन हजार सत्तेचाळीसच्या प्लॅनचा केलेला पुनरुच्चार. गेल्या दहा वर्षात झालेला विकास हा फक्त ट्रेलर आहे. स्टार्टर येतं ना हॉटेलमध्ये, तेव्हा वाटतं पोट भरलं, तसंच दहा वर्षांचं माझं काम हे ॲपेटायझर आहे, अजून अख्खी थाळी बाकी आहे असं म्हणत मोदी पुढे म्हणाले, पुढच्या पाच वर्षात महाराष्ट्राला खूप पुढे न्यायचंय. तुमचं स्वप्न हा माझा संकल्प आहे. मी तुम्हाला गॅरंटी देतो की प्रत्येक क्षण तुमच्या नावे, ट्वेंटी फोर बाय सेव्हन तुमच्यासाठी टू थाउजंड फोर्टी सेव्हन पर्यंत. थोडक्यात नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात काँग्रेसला काश्मीरबद्दलची भूमिका, दलित आणि आदिवासी नागरिकांबद्दलची भूमिका, राम मंदिराबद्दलची भूमिका यावरून टार्गेट केलं. आदिवासी आणि दलित नागरिकांसाठी भाजपनं काय केलं याचा वारंवार पुनरुच्चार केला. परिवारवादातून पुढे आलेले नेते विरुद्ध हा गरीब घरातला मुलगा अशी लढाई असल्याचं सांगत महाराष्ट्राबद्दल बोलताना त्यांनी महायुती सरकारमधल्या नेत्यांचं कौतुक केलं आणि शरद पवारांवर नाव न घेता निशाणा साधला.
तुम्हाला मोदींच्या नागपूरच्या सभेमधल्या भाषणाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि लोकसभा निवडणुकीच्या सगळ्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.